छत्रपती संभाजीनगर शहरातील अर्ध्या भागासह वाळूज महानगरात गुरुवारी दुपारी 1:30 वाजेनंतर वातावरण ढगाळ होऊन अवकाळी पावसानं हजेरी लावली. त्यामुळे शहरात आता थोडासा गारवा बघायला मिळतोय. बीड बायपास रेल्वे स्टेशन परिसर, संत एकनाथ राम मंदिर, गुलमंडी, औरंगपुरा, जालना रोडवर काही भागात पावसानं हजेरी लावली. 0.2 मिलीमीटर पावसाची नोंद चिकलठाणा वेधशाळेने घेतली. एप्रिल महिन्यापासून आजवर 23.2 मिलीमीटर पाऊस मान्सूनपूर्व पाऊस झाला. कमाल तापमान 38.4 तर किमान तापमान 26.4 अंश सेल्सिअस होतं. 2 अंशांनी पारा घसरला. सकाळपासून उकाडा जाणवत होता. दुपारी 12 वाजेपर्यंत तापमान 40 अंशावर पोहोचलं. 10 ते 16पर्यंत कमी अधिक पाऊस होईल. त्यानंतर 17 ते 22पर्यंत पाऊस नसेल, परंतु 22 नंतर पूर्व मान्सूनच्या सरी येतील असं चित्र सध्या आहे. पूर्व मान्सूनचा पाऊस यंदा लवकर येईल. गुरुवारी झालेला पाऊस शहरातील काही भागातच झाला. दुपारनंतर ढगाळ वातावरण होऊन जोरदार वारे वाहू लागले. त्यानंतर पावसाच्या हलक्या सरी आल्या. तर शहरातील दक्षिण पश्चिम पट्ट्यात जोरदार पाऊस झाला. समोर तासभर देखील पाऊस सुरू होता.